आपले रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणजे आमचे वेंगुर् सिंधुदुर्गाचे सुपुत्र यांना आज प्रदेश जिल्हा प्रदेश प्रदेशाध्यक्ष म्हणून आज त्यांची निवड झाली आहे खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी चव्हाण साहेबांनी आजपर्यंत भरपूर कामासाठी निधी दिलेला आहे आपल्या वेंगुर्च्या ते विकासात त्यांचा फार मोलाचा वाटा होता विकास कामात आणि आता ते परत प्रदेशाध्यक्ष झालेले ही फार मोठी पोस्ट त्यांना मिळालेली आहे आमच्या संपूर्ण वेंगुर्ल्यात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि भाजप भारतीय जनता पार्टी ही जोमाने कार्य करत आहे आणि त्यात आता अजून भर पडणार आहे कारण चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे आपल्याला आता मागे वळून बघायची गरज नाही आपल्याला सिंधुदुर्गात पूर्ण भारतीय जनता पार्टीच सत्य दाणायची आहे आणि जिकडे आपण जाऊ तिथे भारतीय जनता पार्टीच दिसली पाहिजे हे त्यांचंच वाक्य आहे शत प्रतिशत भाजप प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर स्वतः ते ते संधीकारक आहेत आणि आम्ही सोबत त्यांच्यासोबत काम करायला एकदम उत्सुक आहोत आणि आम्हाला आमच्या संपूर्ण वेंगुर्ण्याच्या टीमकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा जिल्हावासीयांचा एक सुवर्ण दिन आज म्हणावं लागेल कारण सिंधुदुर्गाच्या सुपुत्राला एका राष्ट्रीय पक्षाच्या प्रदेशाच्या अध्यक्षपदी निवड झाली ही खरोखर एक गौरवशाली अशी गोष्ट आहे आणि सर्वांना अभिमानाची एक गोष्ट आहे एक सर्वसामान्य युवा मोर्चाचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्येच प्रदेशाचा अध्यक्ष होऊ शकतो एक जिवंत उदाहरण आपल्या समोर आलं खरोखरच माजी पालकमंत्री आणि आमचे सर्वांचे लाडके नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची आज प्रदेशाध्यक्ष निवड झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज आपण जल्लोष साजरा केला होता सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि खरोखरच भारतीय जनता पार्टीला पुन्हा म्हणजे चांगले दिवस आणि त्यापेक्षा जी आजपर्यंत काम केलेलं आहे त्यापेक्षा उत्तरोत्तर चांगलं काम त्यांच्या हातून घडेल अशी आम्हाला सर्वांना आशा आहे ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याची साठी गौरवाची सुद्धा बाब आहे त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी भरपूर काम केले सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना पालकमंत्री म्हणून असताना भरपूर काम केलेले आहे आणि पुढच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी मजबूत होण्यासाठी आणि जो विकास आपल्या भारतीय जनता पार्टीचा जो सर्वांगीण विकास आम्ही शिकू आहोत तर त्याच्यासाठी त्यांची ही निवड जो पुढच्या काळात आम्हाला मार्गदर्शक ठरेल लाभदायी ठरेल असेही मला असं वाटते धन्यवाद